सुरुवात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत तुमचं कोल्हापूरी केडी या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत टॉप पाच वडापाव कोल्हापूरमध्ये असणारे टॉपचे पाच वडापाव. जर तुम्ही कोल्हापूरमध्ये कुठूनही व्हिजिट करत असाल किंवा तुम्ही कोल्हापूरमध्ये राहत असाल तर हे वडापाव तुम्हाला एकदा ना एकदा तरी खायलाच पाहिजे, ट्राय करायलाच पाहिजे असे हे वडापाव असणार आहे. तर हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे आणि हा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत तुम्ही आणि सगळ्यात महत्वाचं या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकने आमचं प्रोत्साहन वाढत असते. त्याच्यासोबतच चॅनलवरती जर नवीन आला असाल, पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. त्याच्यासोबत बाजूला दिलेली जी घंटा आहे ती सुद्धा नक्की वाजवा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही त्या व्हिडिओचा आनंद मस्तपैकी मजेत घेऊ शकता. चला तर जास्त वेळ न घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. तर आता मी आहे जस्ट नंबर पाच वरती येणाऱ्या वडापावच्या ठिकाणी. माझ्या समोरच आहे नंबर पाच वरती येणारा वडापाव, ज्याचं नाव आहे प्रियदर्शिनी वडापाव, जो आहे रंकाळा चौपाटी या ठिकाणी. इकडे डाव्या बाजूला आहे रंकाळा चौपाटी आणि रंकाळा चौपाटीवरती असणारा हा प्रियदर्शिनी वडापाव. तर इथली स्पेशालिटी काय आहे आणि हा पाच नंबरवरती काय येतोय हे पण तुम्हाला सांगतो. बस स्टँड पासून, कोल्हापूरच्या सेंट्रल बस स्टँड पासून एक सहा किलोमीटरच्या आसपास असणारं हे ठिकाण आहे, जे आहे प्रियदर्शिनी वडापाव. आणि इथं माझ्या डाव्या बाजूला इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय मिळणार आहे, हा वडापाव तर तुम्ही खाणार आहे, प्लस तुम्हाला ही पूर्ण खाऊगल्ली एन्जॉय करायला मिळणार आहे. थोडंसं काय आहे की ह्या वडापावची किंमत जास्त आहे, त्याच्यामुळे हा असणार आहे नंबर पाच वरती. तर मित्रांनो, नंबर पाच नंतर आपण पोहोचलोय नंबर चारच्या ठिकाणी. तर हा वडापाव आहे गंगावेशचा बस स्टॉप, जो माझ्या पाठीमागे आहे. गंगावेशचा बस स्टॉप जे कोल्हापूरच्या सीबीएस स्टँड पासून ऑलमोस्ट एक चार किलोमीटरच्या अंतरावरती असणारा हा वडापाव. आणि या वडापावचं नाव आहे, आपण जर बघायला गेलो तर कोल्हापूरच्या सर्व लोकांचा लाडका आवडता वडापाव असं सुद्धा म्हणायला काही हरकत नाही, कारण का हा वडापाव एकदम सगळ्यात स्वस्त. या ज्या लिस्ट मध्ये असणारा जो वडापाव जे मी तुम्हाला सांगितले हे सगळे वीस पंचवीस रुपयापर्यंत आहे, पण हा वडापाव जो आहे तो फक्त आणि फक्त दहा रुपयाला हा वडापाव आहे. दहा रुपयापासून सुरुवात आहे. वडा दहा रुपये आणि वडा आणि पाव हे दोन्ही मिळून मिळतात फक्त बारा रुपयाला. म्हणजे बारा रुपयाला वडापाव, बॉम्बे वडा नव्हे, वडापाव जो मिळतो फक्त बारा रुपयाला. आणि यात नंबर चार वरती येणारा हा वडापाव आहे, ज्याचं नाव आहे छकोली वडा सेंटर. जसं मी तुम्हाला ऍड्रेस पण सांगितला कुठं आहे, पाठीमागे जिथं आहे बस स्टॉप तिथे एक मंदिर सुद्धा आहे तुमच्या लोकेशन ओळखण्यासाठी. त्याच्यासोबत इकडच्या बाजूला एक महालक्ष्मी टॉवर्स नावाची बिल्डिंग सुद्धा आहे.
टॉप तीन नंबरला येणारा जो वडापाव तो जस्ट माझ्या पाठीमागे आहे, त्याचं नाव आहे महालक्ष्मी वडापाव सेंटर. तर इथे सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा वडापाव ट्राय केलेला आहे. मीच नाही तर आमच्या टीमने सुद्धा बऱ्याच वेळा इथे वडापाव खाण्याचा, वडापावचा आस्वाद घेतलेला आहे. तर हाच आहे तो महालक्ष्मी वडापाव. आता हा आहे कुठे हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. इकडे माझ्या उजव्या बाजूला जे आहे ती राजारामपुरी, इथून चालू होती ती शाहूपुरी. शाहूपुरीची ही गल्ली आहे, गल्ली नंबर दोन मध्ये असणारी ही एक खाऊ गल्ली आहे जिथं हा वडापाव आहे. यांचे बरेचसे प्रोडक्ट्स आहेत, जसे की महालक्ष्मी वडापाव, त्याच्यानंतर माझ्या समोर आहे महालक्ष्मी पावभाजी, इकडं आहे महालक्ष्मी दावणगिरी लोणी डोसा. हे सगळे बऱ्याच काही गोष्टी यांच्या आहेत. पण आता ही जी लिस्ट आहे ती फक्त वडापावची आहे. तर इथं मी तुम्हाला सांगणार आहे फक्त वडापाव जे आहे, जसे की तुम्ही पाहिला महालक्ष्मी वडापाव जे आहे आपल्या लिस्टमध्ये नंबर तीन. हा तर मित्रांनो नंबर तीन नंतर आपण पोहोचलोय नंबर दोन च्या ठिकाणी. तर नंबर दोन वरती येणारा वडापाव जो आहे माझ्या बरोबर पाठीमागे आपण बघताय व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवतो. पण दाखवायच्या अगोदर तुम्हाला सांगतो, सध्या मी तुम्हाला फक्त आता हे हा वडापाव, हे वडापावचं ठिकाण म्हणजे हे दुकान कुठं आहे हे दाखवेन, हे कसं आहे हे दाखवेन. पण आतून मी आता सध्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण आता हे बंद आहे. काय माहिती बऱ्याच वेळ चालू असतंय, नऊ साडेआठ नऊ वाजेपर्यंत वगैरे चालू असतंय, साडेआठ पर्यंत तरी संध्याकाळच्या चालूच असतंय, पण आता हे बंद आहे. सध्या मी तुम्हाला हे दाखवतो. आणि नंबर दोन वरती येणार हे ठिकाण आहे, इथला सुद्धा वडापाव अगदी जबरदस्त आणि मस्त आहे. त्या वडापावचं नाव आहे झाडाखालचा वडापाव, जो आहे कोल्हापूरचा वडा सेंटर. ठीक आहे. तर आता हे ठिकाण कुठं आहे हे मी तुम्हाला सांगतो. हा जो माझ्या समोर जो रस्ता आहे हा रस्ता आहे बरोबर अं, कोल्हापूरमधून तावडे हॉटेलला, म्हणजे गांधीनगर रोड असं म्हणतात या रस्त्याला, म्हणजे हायवेला जाताला रस्ता. हायवेला जाताला रस्त्यावरती बरोबर डाव्या बाजूला हा वडापाव आहे, ज्याचं नाव आहे झाडाखालचा वडापाव. हा वडापाव त्याच्यामुळे इथं काउंटर आहे, इथं आतमध्ये वडे बनवले जातात. आता सध्या मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता जसं सांगितलं की तुम्हाला नंबर तीन, नंबर दोन, नंबर चार, नंबर पाच या सगळ्या गोष्टी तरी तुम्हाला ऐकायला मिळाल्या त्या व्हिडिओमध्ये. सगळेजण इंटरेस्टिंग आणि अति उत्सुकतेने वाट बघत असाल की नंबर एक चा वडापाव कोणता आहे आणि तो आहे कुठं. तर आता जस्ट माझ्या समोर आहे नंबर एक वरती येणार येणारा वडापाव, ज्याचं नाव आहे अनेगा वडा सेंटर. ज्याचे ऑलमोस्ट मला वाटतं की आता आता कोल्हापूरमध्ये तरी ऑलमोस्ट माझ्या माहितीनुसार तरी दोन ब्रँचेस आहेत. एक आहे मंगळवार पेठेमध्ये आणि एक आहे जस्ट कोल्हापूरमध्ये एंट्री केल्यानंतर तावडे हॉटेलच्या जवळ. मला वाटतं कोल्हापूरमध्ये एंट्री केल्यानंतर एक दोन तीनशे मीटर वरती आपण आलो की लगेच उजव्या बाजूला असणारी एक खाऊ गल्ली आहे.
तिथंच समोर हा वडापाव आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवेनच. जबरदस्त आणि मस्त आणि तोंडाची चव भागवणारा, म्हणजे तुम्हाला समजेल की तुम्ही असं म्हणाल की मस्त मजा आली हा वडापाव खाल्ल्यानंतर. तर हा आहे नंबर वन चा वडापाव. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे सांगायला अजिबात विसरू नका. त्याच्यासोबतच ही जी लिस्ट मी बनवलेली आहे ही आमच्या आम्ही खाल्ले, त्याच्यानंतर आमच्या सोबत आमची टीम वगैरे आम्ही बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळा ट्राय करून मग ही आम्ही लिस्ट बनवलेली आहे. त्याच्यामध्ये जर आमच्याकडून काही चुकलं असेल, काही राहिलं असेल तर ते सुद्धा तुम्ही आमची एक छोटीशी चूक म्हणून नक्कीच क्षमा कराल. आणि पुढचा व्हिडिओ येण्यापर्यंत चॅनलवरती राहा असेच आणि त्याच्यासोबतच असंच आमच्यासोबत खात पीत निवांत फिरत राहा. मी तुम्हाला भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.